कोंबडीचे पैसे देत नव्हता, त्यांनी बोर केलं. नुसतं धिंगाणा चालू आहे आज.
सुनंदा काकूल त्यांना.
तुपल्या बाया बापाचा होता का म्हणा तो माल तोला पण एक रुपया ना तो ने.
ते म्हणतो दुकानापर्यंत येत असे. म्हणलं पुढच्या माणसाला वायदा दिलेला ते पुढचा माणूस पुढच्या घरात करीन का आम्हाला?
लोक भेटले ना लय अवघड होतं भाऊ याच्यामुळे.
नाही नाही, मग दुकानापर्यंत म्हणा, मग आम्ही बी आता मग त्या 150साठी.
उद्या टाकते म्हणे ऑनलाईन. ते म्हणतो तुम्ही फार तुम्हाला एवढा विश्वास नाही का दुकानापर्यंत आले? म्हणलं मला जायचंय 11 वाजता त्या दारात येऊन बसन म्हणलं.
आणि त्याचा एकच डायलॉग, मी एका लोकांचा एक रुपया नाही ठेवीत आणि लाखाचे व्यवहार करतो. मग राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये.
हा तू
कोंबड्या विकल्या तुम्हाला माहिती आहे, तो का पैसेच द्याय ना भाऊ, त्याच्यामुळे आज त्याच्याकडे चाललोय. अगं आजी आल्यात, आता आजी गवत काढ राहिल्यात. मम्मी कुठे चालली काय माहिती, गाडी लावून राहिली. अर्धा तास त्याच्यासोबत झंझट घालीत होतो भाऊ, तरी त्यांनी काही ऑनलाईन टाकले काही ऑफलाईन टाकले. म्हणलं आता परत त्याला उद्या परत जावं लागेल त्याच्याकडं. आता चला घरी चाललोय, थोड्या वेळाने आवरलं का आपल्या कोंबड्या घ्यायला जायचंय. आता पिल्ला नाही त्या कोंबड्या बघू आज तिकडे गेल्यावरच. चला आता घरी चाललोय.
पाटील.
एवढे घेत घेत घालतात का काय म्हण मग म्हणलं बाकीचे ते म्हणतो ते ना ऑनलाईन टाकी.
नाही नाही, आता इथून पुढे हे नाही. हा
ते म्हणतो दुकानापर्यंत येत असे. म्हणलं पुढच्या माणसाला वायदा दिलेला ते पुढचा माणूस पुढच्या घरात करीन का आम्हाला?
ठेवले ठीक आहे.
नको द्यायला. पहिले 80 ते धरूनच, ते धरूनच नाही, पहिले
आणि ते पहिले पहिले गेले का पहिले धरून
पहिले धरून
धरून मागचं काय नाही राहिलेलं.
मागच्या.
त्याला दाखिलं भाऊ. असे लोक भेटले ना लय अवघड होतं भाऊ, याच्यामुळे यांच्या लोकांना द्यायचंच नाही.
नाही नाही, मग हे नाही केलं का दाखल
काय दाखिलं ना त्याने म्हणतो म्हणे क्लिअर झालेलं.
अशा लोकांना माल नाही दिलेला परवडला.
मग आणि हे
काय म्हणला?
मग म्हणला हा देतो.
70 राहिले. त्याला म्हणलं म्हणलं उद्या टाकते म्हणे ऑनलाईन.
आणि दुकानापर्यंत म्हणा, मग आम्ही बी आता मग त्या 150साठी.
ते म्हणतो तुम्ही फार तुम्हाला एवढा विश्वास नाही का दुकानापर्यंत आले? म्हणलं मला जायचंय 11 वाजता त्या दारात येऊन बसन म्हणलं.
आणि त्याचा एकच डायलॉग, मी एका लोकांचा एक रुपया नाही ठेवीत आणि लाखाचे व्यवहार करतो.
हा तू करतो लाखाचा होता.
मग तुला मग त्याला मग मी स्वतः म्हणलं तू लाखाचे करतो ना, मग हे छाट छोटे व्यवहारासाठी काय आले हे करीत
आणि तुम्ही त्या कोंबड्या दिल्या, माझा माल देऊन टाकला.
हा हा, आणि आता इथून पुढं तो ते ध्यानात ठेवायचा आता त्याला.
म्हणले, काय झिक झिक घालीत बसतो.
माझा माल तुम्ही देऊन टाकला, तुम्हाला 10 रुपये जास्त आले तर.
कोणता
हे नाही का आपण विकल्या सुनंदा काकूल त्यांना.
तुपल्या बाया बापाचा होता का म्हणा तो माल तोला पण एक रुपया ना तो नेलाय.
तेच म्हणलं तुला तरी तुला तू 105 नेले म्हणलं.
हा मग
मग आम्हाला काही आहे का नाही म्हणलं, तुला पाहुणे होते म्हणलं, ते तुला न्यायचे होते तेव्हाच न्यायचे ना मग तू.
आणि मग त्याच वेळेस त्या घेऊन जायचं ना.
तो काय म्हणला होता, मी माल नेतो आपलं दुपारी माणूस येईन, सकाळी त्यांनी म्हणलं दुपारी नाही तर उद्या येईन म्हणे.
हा
मी उद्याची वाट बघतोय, परवाची वाट बघतोय, परत त्या तिसऱ्या दिवशी माल न्यायला त्यांनी.
हा, नाही नाही, मग ते तसं नाहीये म्हणा, ती पद्धत नाही म्हणा.
मग 3 दिवस ह्यो काय झोपला होता का? शेवगावला आलो होतो सकाळी 10 वाजल्यापासून आलेलो आहे भाऊ. बाबा गेलेत आता किराणा घ्यायला थोडा. सकाळी 10 वाजल्यापासून आलो, इतका बोर झालोय काय सांगा तुम्हाला. बँकेतच माझे 4 तास गेलेत. अरे आता चाललोय घरी. थोडे आपले कोंबड्याचे पैसे टाकायचे होते, त्याच्यामुळे बँकेत 2 बँकेत जावं लागलं. तिकडं बँकेत टाकले, झंझट झाली बुवा आज. आता काय माहिती आता अमरापूरला जाणं होतं का नाही कोंबड्या घ्यायला, काय माहिती आता. अजून जेवण पण नाही आहे, 3 वाजलेत. चला आता घरी जाऊनच बोलू. बाबा गेले थोडी साखर आणि ते घ्यायला, त्यांना म्हणलं मॅगी घेऊन या, घरी गेल्यावर करतो आता, मग खातो गरम गरम. तर इथं मकाचे कणसं आहेत मागं. लय बोर केलं पहिलं तर त्या पैशाने आज लय बोर केलंय हो मला. पहिलं बँकेत बोर केलं, मग त्या माणसाने ते कोंबडीचे पैसे देत नव्हता त्याने बोर केलं. नुसतं धिंगाणा चालू आहे आज. तेवढं ते ऊन आहे असं एवढं. आले बाबा. हा ते हे नाही आणलं का चहा पुडा?
मॅगी आणली ना. हा
चहा पुडा हा काल आणलेला आहे चहा.
तो आणला ना.
चला आता घरी. आता इथं लय बोर केलेलं आहे मम्मी भाऊ आज. 4 तास बँकेने खाल्ले, 4 तास.
काय झालं?
तिथं गर्दी मारण्याची. आणि आपल्या बँकेत गेलो तर तिथं त्यांनी फक्त स्लिप फाडून दिली, आता या 10 मिनिटांनी तुमचे पैसे जमा होतील. म्हणलं 10 मिनिटं थांबू शकत नाही, आता मी चाललो घरी. आता परत आता पैसे नाही जमा झाले, परत चाललो आम्ही. गोल्याला कम बांधलंय
हो.
म्हणून त्याला शिक्षा का?
त्याला ते मध्ये.
चप्पल घाल, चप्पल.
सकाळपासून शेवगावला होतो.
याची चप्पल आणली.
प्रज्ञेश त्यांनी टाकलं बरं बकऱ्याला थोडं, पण त्यांना बी पोट नाही भरलं त्यांचं, लय आरडू राहिलेत. चाललोय गवत घ्यायला मम्मी ना आम्ही. कुठं जायचं काय माहिती, कुठं जायचं पण
बघू ना कुठं गवत आहे.
बघू कुठं गवत आहे आता, तिथं गवत तिथं जाऊ. चला मस्त वातावरण झालेलं आहे. हा बोर झालं बो शेवगावला आज, मोकार बोर झालेलं आहे. कानात वळवळ होत होती, तेल सोडलंय, बोळे घातलेत. हा ऊन पण लय होतं आज. प्रज्ञेश तिकडं बसला पेरू बघत आता. बघा कापूस फुटलाय आता बऱ्यापैकी. वेचणी आता आजी बी आल्यात, आता कधी चालू करायची काय माहिती. आजी जाऊ म्हणते ना तेव्हा. यो घास घे थोडा.
मी नंतर कापून ते आधी तिकून आण.
मग कुठालचं घ्यायचा? कुठं
चल.
चल रे, तो तिकडंच खेळतोय. चाललोय आता.
ते दिवस कुठून आणलं तुम्ही?
ते लय लांबून आणलं होतं मम्मी. ते वाळलेलं खोड दिसतंय का?
कोणतं वाड्या?
ते वाळलेलं खोड आहे तिथं, इथं तिथून आणलं होतं ते. ते लय लांब आहे. मस्त कापूस सगळीकडे फुटलाय आता.
याच्या वाड्याला.
कापूस वेचणी कधी करायची काय माहिती, आज आजी म्हणते ना तेव्हा. पण आजीला मलाच करावं लागेल ती. मी अभ्यासाचं तिकडं लायब्ररीत राहीन.
तिकडे कुठे चालला आता?
हे गवत घ्यायचं का बांधाचं?
आपल्या त्या आडव्या बघू ना.
हे नाही खाणार शेळे.
नाही.
गाय खाईन ना. हा, हे नाही खायच्या शेळे.
कोणतं घ्यायचं मग?
हे गवतच होत त्या दिवशीच, नाही खात हे शेळे. या चिंचेच झाड असते दही. प्रज्ञेशने आणलेत पेरू. असं देत येतोय रे, खाली पडला पार. हे इकडचं काढतो मी थोडं, हे बांधाचं, तू पुढचं काढ.
गवत काढतोय आता बांधावरच. मम्मी तिकडे चालली, काढतोय तो.
हे असंच गवत आणलं होतं त्या दिवशी, शेळीला काय झालं तर काय माहिती, तर शेळीला नाही टाकी ते, गायला देतो टाकून असं.
काय म्हणते या गावाला?
गावताला काय माहिती भाऊ. आपल्या गायला लय आवडत. हो, आता आणायचो ना मी आधी इकडे चरायला, सगळं आणायची.
बरं आहे ना.
बांधावर गवतच ठेवलं नव्हतं.
तू काढ, मी मम्मीकडून आलो.
हा.
मम्मीकडून आलो, काय काढे ती बघतो.
हा.
हे वेगळंच आहे थोडं गवत. दादा जे काढते ते बकऱ्या खात नाही, गाई खाते. ते खातात का नाही काय माहित, बकऱ्या खातील का
बघू काय करते.
नाही, फुकट चक्कर पडन. इथं तर अख्खं गवतच झालेलं आहे. कुसळ आहे काय? मच्छर आहेत?
नाही. हा.
मच्छर आहेत.
हम्म.
मच्छर असं आता मरणाचे गचपणाचं चालू आहे.
दादा कसं घेतो काय?
कुसळ नको घेऊ रे.
हा.
मरणाचं काढलंय त्यांनी पण.
घाम घाम झालाय भाऊ.
घाम घाम झाला आता. या लिंबा खालचं काढ ना सावलीतलं. पण गवत काढता काढता पुढून आला एखादा तुला प्रिय असणारा नागोबा,
ते घाबरून तू तेवढंच काम आहे, ते घाबरून मग.
मग काय मरणाचे चावलंय. दोघं खाली देत ये आणि काय खरं. बोला.
घाम घाम झालं रे बाबा. इकडे थोडी दलचं कापतो.
काय मारणाचं ऊन पडलंय, पाऊस ना काय नाही.
काटे आहेत बाबा इथं.
ऊसाचा काय भाव चालू आहे आता?
नाही सांगते दोन.
कुसळ गवत आहे.
कोणतं खाती ती?
कुसळ आले ना त्याला उद्या.
ती आहे ना हेच गवत खाती, बांध असले आणि ती.
आपण कुसळ आहेत ना तुझं.
अरे बाबो, ला भो गोल्या कुठे गेला तर काय माहित, सोबतच होता.
ऐ ऐ इकडे काय रे, कुठे गेलता कॉले?
नुसता पळतो इकडं आणि तिकडं. चल रे इकडे, चल, चल. हा. सकाळी ज्यांना आंघोळी घातल्या मस्त, आता झालाय चमकतोय चांगला. तरी कुठं ना कुठं पळत असते, कुसळ लावून येतं पार एवढं केस आहे त्याला. काय रे फाल्या, कुठं गेलता? चालला बघ परत, नुसतं पळतो इकडून तिकडं.
लागलं भाऊ इथं गवत काढताना मारणाच लागलंय.
काय खरंय.
ते तर प्रज्ञेश गवत कापतोय आता. तसं का? अरे असं धरायचं, असं असं न असं मारायचं असतो. असा धर, असा उलटा नाही धरायचा, उलटा धरतो तो गवत, उलटा धरतो गवत, तसं नाही धरायचं.
मग
सोडे दाखव, असं धरायचं, असं असं, हा असं तोडायचं.
असं व्हय. मला नाही जमत.
शिक्षण शिक्षण खरा खरा ओढायचं, असं खेळत नाही बसायचं तिथं. दोन गठुडे बांधितोय, नेतो आता. पगण्या एक नेईन, मी एक नेतो, ऐक नाही. मस्त झालंय आबळ आता. पण ती लय गच पण ते तिथं भीती वाटते.
चला हे बांधा.
पुढं पुढं जायचं का?
पुढं पुढं
ते काय दिली लिंबाची इकडे पुढं.
चला आणि एवढे एवढे हे राहून दे हातात आणून
चल रे तिकडे.
काय यांचं मध्येच ठरत घरी जायचं कधी जायचं
गिळा पुढे गिळा.
माझा वेळा कुठे आहे रे? हो गवत काढायला झाडेवर बघ ना.
का आता. मस्त पैकी कोणतं ते
हा धूप नाही होत त्याच्यात, पाणी आणलेलं ते.
आता हे कवठाच झाड म्हणतोय दादा. हा इथं मला पार तिकडून इकडं आणलंय यांनी, ते का काय खरं राव.
हा
चला मलाच खाजू सुटले अंगाला. काय
चल दादा,
चला.
चला तुझा
ते लगे उपसून कस काय येऊ राहिलं का?
ओलं किती आहे खाली?
गोल्या कुठे बघ ना.
गोले गेला परत, त्याला काही काम धाम नाही, नुसतं हिंडत आहे ती. चला घ्या आता, मी पुढं जातो सगळ्यांच्या. चला भाऊ, रोड काय धाडाच नाही, नुसतं च्या बघा यो, बघा यो कुठं बसत भाऊ, रोड काय धाडाचा नाही.
चल
बघा तर ट्रॅक्टर ते येत असतेत म्हणून सगळे चिक चिक झालेला आहे रोड.
आला का रे?
कुठं बसतोय ठोल? तुला मोठं तुलाच न्यायचं होतं रे, तुला मोठं तुलाच नाही.
ते घेतो.
ते बंद करा ना व्हिडिओ आता.
बघा घेतलंय आता यांनी
बॅलन्स करणं लय अवघड आहे.
बॅलन्स.
दे.
आता चाललोय घरी. हे असं अवघडच आहे बॅलन्स.
आता रस्त्याने चला.
आता रस्त्याने जाऊ. हे बघा पुढून असं दिसतंय मला. मागचे हे डोक्यावर मी खांद्यावर घेत असतो, पण हे थोडं मोठं आहे त्याच्यामुळे खांद्यावर माझा खांदा जाईन कळून. घरी जाऊस तर डोक्यावर घेतलंय, पण बॅलन्सच करता येत नाही डोक्यावर मला.
मी पण घेतलं असं.
अरे बापरे. हे बघा प्रज्ञेश आहे माग, मम्मी त्याच्या माग आहे, मम्मी त्याच्या माग आहे. तर चाललोय. माय पुढे गेला का? एक तर आधीच त्याचा बॅलन्स कळा ना मला, कसं धराव.
घेऊ का मी? होय रे, मी घेऊ?
हा नाही नाही, घेतो घेतो. चला आता आता आलोय घरापाशी. आता गौरी बाग कशी अडवणी करी ती, तेव्हा का त्याला दिसलं असं आता. <laughs> तेव्हा कशी आलीच तिकडं गौरे तिकडं.
काय कर, मी इकडे जातो, तू तिकडून जा. थांब,
नाही जमायचं, पळत जावं लागन तिला, अशी मागं लागन नाही तर.
चल जाऊ रे, धर. जा तिकडून.
नाही नाही होय तिकडं पळत जाय लवकर.
चल धर धर.
बघा तेव्हा आलो भो शेवटी. मरण डोकं बघ किती कसं झालंय ते बघ. एक ती लवकर ठेवणे बरं.
आली ग वय
ते टाक मग बघ.
काय तू कमून नव्हती आली? काय खलबन तुझं. मी बाई बिया चल दे शेक आणि तेवढेच दिले आता.
चांबडी चांबडी चमकते उन्हात, लका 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 लका.
हे बघा म्हणलंच होते लय लाय लाय करते, पाणी पिणार, पाणी पिऊ राहिलं. पी भाऊ पी.